मित्रांनो, डेकोरेशन मस्तच केला बघा, कसला दिसता आता पॉवरफुल. कडाम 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 सबन ह्या. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको गाबीतमाणूस, माझ्या युट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, शेवटी इलो तो दिवस म्हणजे तो म्हणजे गणेश चतुर्थीचो. आणि आमचो बाप्पा तर काल इल्लेलो असं तुमका माहिती असा. आणि आज सगळी जण घराकडे, आमचो जो घरी ना मोठा, त्याच्यामुळे सगळी लोका बिका खूप असतात आमगेर. त्यामुळे चला तर आता आमच्या घराकडे जाऊया, बघूया. आता ही सगळी जण बसलेली असत सर, भटाचीच वाट बघतात काय काय, म्हणजे आमगेर अजून भट येऊक नाही असा. तयारी बियारी सगळी केलेली असा. ही बघ मुर्दंग फारदंग आणि सगळा पूजेचं साहित्य बी सगळा ठेवलेला असा. बाप्पा आमचो वाट बघता भटाची, भट येतलो आणि केव्हा आपली पूजा करतलो. आणि ही सगळी जण हय बसलेली असत, जेवण बिवण करून सगळी जण बसलेली असत, वाटत बघतात फक्त केव्हा भट येता आणि आपण जेयतोय. मित्रांनो, आतुरतेन आम्ही भटाची वाट बघी होतो. ते भट इल्लेले असे आमच्या नारायण काकान घेऊन इल्ले भटाक. आता सारसारान पूजा करतले भट आमचे गणपतीची. आणि सगळे तयारी, सगळा तयारी बियारी केलेली आहे व्यवस्थित.
नमः. तीन वेळा पोटात पाणी घ्या. श्रीं केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, ऋषिकेशवाय नमः, पद्मनाभाय नमः.
आमचा कसा मित्रांनो कुटुंब मोठा असा मा, त्यामुळे सगळी जण इल्लेली असत आणि आम्ही सगळी जण आता पूजा करून घेतो.
जाह्नवी तोयं वैद्यो नारायणो हरिः. नमः, श्रीकृष्णये नमः. तुमचं नाव कसं? सोडा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. स्वतां यतां शक्ती श्री हंसे नाम्नाः प्रतिवार्षिक प्रमाणे महागणपतीद्वारे ऋषिकेशवाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः. शंख तांदळावर घालून तांबोळा सोडून द्या. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती. दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः. प्रत्ये जन्मांतर कृतानि च तानि तानि मनस्सन्ते प्रदक्षिणे पदोपदे पापो.
तर मित्रांनो, भटाने व्यवस्थित पूजा करून घेतलेली असा देवाची.
सत्या.
आणि आमच्याकडे मित्रांनो गवर ही गणपती वांगडाच पुजतात आणि गणपती वांगडाच विसर्जन करतात त्यांचा. अशी वेगळी येणार नाही, कोणाकोणाची पद्धत वेगळी असता, आमची अशी पद्धत असता. तर मित्रांनो, माहिती असा मग तुमका चतुर्थी म्हटल्यानंतर सगळ्यांगेर आरती ह्या जाऊकच व्हाया. चला तर डायरेक्ट आरतेकच जाऊया आता.
तर आता थंयसर आरती करून आता हयसर आमच्या घराकडे येलो आम्ही. जेवण फाण वाढतं आणि आमच्या जेवणात हे तऱ्हेतरे जिन्नस असतात, मोदक, करंजे फरंजे, भाजी भाजी, कितके काय माय काय माय खूप काय काय करतात. जेवण बिवण वाढू घेतलेला असा. तुम्ही मित्रांनो जेव घ्या या, गणपती भाऊ काय या. आणि मित्रांनो ही ताटा लायली त्याच्यातला ह्या भाना देवीचा आमच्या देवीक नैवेद्य दाखवून आता सगळ्यांच्या ताटात वायद वायद लायतले प्रसादी. सगळ्यांनी जोग बसलेले असत. तर मित्रांनो आता तयारी करून घेतलेली असा मुरदंगाक बॉन फान लायता असं पण कसला लायता चपचपीत. तर मित्रांनो चतुर्थी म्हटलंय काय ही रातची भजना बिजना वाड्यात माहिती आहे जबरदस्त घनघनीत खसखशी असतात ती. तसंच आता आमचा पहिलाच भजन असा करंट आणला गे आणि हे सगळे आम्ही जमलेलो असो, मुरदंगी पारदंगी सगळे इलेले असत आणि हे सगळे जमलं आणखीन असं ते हळूहळू येतले आता. तर डायरेक्ट आता भजना उभे राहावया चला. तर मित्रांनो आता करंट आणला की आम्ही भितू दिलेलो असो घरात आणि हैसरच पहिलाच भजन आमचा असा सगळे आमचे इल्लेले असं ताळफाळ सगळा हाडलेला असा. चला चला आता घरघरान सुरुवात करूया.
अलंकापुरे पुण्यभूमी पवित्र.
राम कृष्ण हरी.
नमो नमो गणराया, तू 14 विद्येचा पाया.
चल आता भजन मित्रांनो झालेला असा करून आमचा. आता ए काय असा, ए काय असा काय ना, हा हा काय हट.
थांब रे, हे दोन्ही फॅन बाहेर घेऊन गेला.
आणि आता खाऊचा भजन झाला काय खाऊचा. हा बघ काय हाडला फरसाण असा फरसाण. ए मित्रांनो आमका फरसाण नको, कारण बाजूकच एक थंय उसळ असा, मग मिसळच करून खातलो एकदा. चला ए चला आता पती घर कुशीकच असा घर, त्याच्यामुळे खायला फरसाण हय हाडू म्हणा. पाऊस आणि जो पावसाने जोर केलो जाम. आणि येऊन बघतोय तर काय सर बाहेर पाऊस लागता जाम, पण हय लाग लागता सबन लाका फाका जाता. डेकोरेशन कायच्या काय केला ढगातल्यान फागातल्यान सबन.
हे बघा करला लागला.
ह्या बघा काय दादा, ह्या तियान्याक लायलो सबन जे गापता निंजा टेक्निक ह्या काय दादा कापूस म्हणजे डेकोरेशन पॉवरफुल केलेला असा.
एक नऊ एक नऊ एक नऊ
तेव्हा हात धरणारा कोण नाही यांचो. तियान्याक मासे गावतात आमच्याकडे, तियान्याक ह्याच्या कापूस गावलो.
म्युझिक जर लायलेलं असतं बघ हे तडाम टुडुमचं म्युझिक लायलेलं.
तर मित्रांनो, आता पती वगैरे भाजना गेलेलो असो, सगळे जाण सगळे सज्ज झालेले असत, भाजना उभे राहिलेले असत. मित्रांनो, आता भजन सगळं आटापल्या बरोबर आता उसळ. आज सर उसळ असा आणि ते मग असा फरसाण म्हणजे मिसळ जातील तयार व्हायचं. ह्या भजन झाला काय, ह्या मेन खाऊचा आधी पहिला. हे घ्या घ्या. ठीक आहे. चला मित्रांनो, आता खातो आम्ही. मगे बघ्या परत आणखीन एक भजन असा. तर मित्रांनो, आता आम्ही मोहन काकाकडे भजना गेलेलो असो. हे आमचा तिसरा भजन म्हणजे शेवटचा भजन. मस्त असा डेकोरेशन केलेला असा. ह्यो गुलू पहिला आयलो आगीर गिरणारो.
तर मग जर उसळी फासळी खाली आता पोहे असत आणि ह्या शेवटचा पण आता पोहे फाय खाऊ आहे सबन आणि घराकडे जाऊन निदान देऊ माया आणि मग उद्या सकाळी बघू माया काय आता आणि मग परत उद्या परत भाजणं असतील आमची रात्री. मित्रांनो, ह्यो तोच आमचा दिवस. आणि मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. लाईक फाईक करा, कमेंट फायमेंट करा. आता भेटाया पुढल्या व्हिडिओ तवसर.